बेरोजगारी वाढवण्याचे पाप महायुती सरकारचे आमदार जयंत पाटील यांनी केले आहे. राज्य सरकारनं आपल्याकडील सर्व उद्योगधंदे गुजरातला पाठवून आपल्याकडील बेरोजगारी वाढवण्याचे पाप या महायुती सरकारनं केले आहे. वेदांतांसह सर्व 17 उद्योगधंदे केवळ दिल्लीहून आदेश येताच गुजरातला पाठवले दिले आहे. आम्ही त्यांना याबाबत विधानसभेच्या कामकाजात जाब विचारला तर त्यांनी उत्तरात सांगितले की काळजी करण्याचं काही कारण नाही. मोदी साहेबांनी मला आश्वासन दिलं आहे की यापेक्षा मोठा प्रकल्प राज्याला देऊ. आता निवडणुका तोंडावर आल्या आहे आणि कोणता मोठा प्रकल्प येणार आहे? सर्व खोटी आश्वासने देऊन राज्याला मूर्खात काढल्या जात असल्याचा आरोप घनसावंगी येथील शिवस्वराज्य यात्रेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी दत्तासाहेब देशमुख येथे आयोजित कार्यक्रमात केले आहे. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार राजेश टोपे, माजी आमदार बाबाजानी दुराणी, पंडितराव कांबळे, नागेश फाटे, सुनील गव्हाणे, डॉक्टर निसार देशमुख, नंदकुमार देशमुख, कपिल आकात, उत्तम मामा पवार यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. Balasaheb Dhere, TV 1 News, Ghansawangi.
श्रेयवादाचं पाठबळ, श्रेयवाद मिळवण्याचं काम महाराष्ट्रभर चाललंय. आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही. पण मी मित्रांनो आपणाला सांगतो की हे सगळं लाडकं कधी झालं? लोकसभेचं मतदान झालं, लोकसभेत जनतेनं हिसका दाखवला आणि महाराष्ट्रात ज्या ज्या गोष्टी लाडक्या नव्हत्या, ज्यांना ज्यांना त्रास लोकसभेच्या आधी देण्यात आला, त्या सगळ्या गोष्टी अचानक लाडक्या व्हायला लागल्या. आणि म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक योजना यायला लागल्या. महाराष्ट्रातले खरे प्रश्न काय आहेत, ज्याचा काही प्रमाणात उल्लेख डॉक्टर कोल्हेंनी केला. महागाई प्रचंड वाढलेली आहे. शेतीमालावर, शेतकऱ्यांच्या अवजारावर, खतांच्यावर प्रचंड GST लावण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे. महागाई जशी वाढलेली आहे तशी महाराष्ट्रातली बेरोजगारी देखील प्रचंड वाढलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात बेरोजगारी आजपर्यंत कधी नव्हती. पोरं बिनकामाची शिकलेली आमची पोरं घराघरात थांबली आहेत, कारण महाराष्ट्रात येणारी प्रत्येक गुंतवणूक या दिल्लीतल्या बसणाऱ्या लोकांनी पळवून नेली. महाराष्ट्रातले हे तिघं मूग धरून तोंडात गप्प बसलेले आहेत, एकही चकार शब्द काढत नाहीत. एखादा प्रकल्प गुजरातमध्ये जर गेला तर बोलतच नाही. मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी भाषणात सांगितलं होतं, जयंतराव चिंता करू नका, फॉक्सकॉन प्रकल्प गेला, हे गेला, ते गेला, ते गेला, काही नाही. मला मोदी साहेबांनी आश्वासन दिलं की ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प तुम्हाला देतो. आता मोदी साहेबांच्या आश्वासनाने दिल्लीला गेलेले हुरळून मागे आले. याला वर्ष झालं, आता त्यांची मुदत संपत आली आहे, पण तरी देखील महाराष्ट्रामध्ये मोठा प्रकल्प आलेला नाही.